नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. व्हिडिओ much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकाने पूर्ण ऐकत जावा आणि शेअर बी करत जावा की जेणेकरून तुम्हाला कायद्यात काय बदल झाला आहे, कसा बदल झाला आहे आणि RTOचं किंवा शासनाची काही कामं आहेत त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळेल. हे मात्र लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेअर करत जावा आणि पूर्ण ऐका. तर आता प्रत्येकानं आपण वाहन पासिंग करतो. वाहन पासिंग केल्यानंतर फिटनेस सर्टिफिकेट लागतं आणि त्याच्यासाठी दंडाचाही कायदा आहे, तोही आता लवकरच पुन्हा लागू होईल की आता थोडी मुदत दिलेली होती सर्वांच्यासाठी की त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, तीही मुदत लवकरच आता संपेल. तर ज्यांची वाहनं कुणाची पासिंग करायची आहेत त्यांनी तात्काळ पासिंग करा, नाहीतर पुन्हा तुम्हाला 2016पासूनचा संपूर्ण पॅनल्टी दंड भरावा लागेल, तोही ऑनलाईन. आणि आता RTO अधिकाऱ्यांनी आपलं वाहनाचं फिटनेस नूतनीकरण केलं तर त्याला आपण पासिंग बोलतो. आणि वाहनाचं पासिंग केल्यानंतर ते RTO अधिकारी तर लाचखोरच आहेत, पैसेच खातात, पैसे खाल्ल्याशिवाय कामच करत नाहीत. पण आता ह्या ऑनलाईन प्रोग्रॅममुळं तुम्हाला हे 48 तासात, म्हणजे पासिंग गाडी तुमची झाली तर 48 तासात ते फिटनेस ऑनलाईनला शो झालं पाहिजे. कारण इकडं गोरगरिबांना वाहतूकवाले फाईन मारत असतात किंवा फोटो काढला तर ते जुडलेलं नसलं त्याच्यामुळं दंड वाढत असतो. कारण हे भ्रष्ट अधिकारी आहेत, महिना महिना 15-15 दिवस, दीड दीड महिना हे फिटनेस हे जोडत नाहीत, पैसेच खाऊनच हे काम करतात. परंतु ह्यांना कुठल्याही परिस्थितीत 36 तासात, 48 तासात ते ऑनलाईनला फिटनेस जोडलं पाहिजे. ही त्या इन्स्पेक्शन करणाऱ्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे, नाहीतर त्याच्यावरती कारवाईही होणारच आहे. तर आता हे आधुनिक तंत्रज्ञान आहे आणि हे सगळं काम ऑनलाईन होत असतं. जर तुमची आता गाडी पासिंग करायचं म्हटलं तर कोणाला तुम्हाला इकडं तिकडं काय फिरायचं काम नाही, आपल्याच मोबाईलवरनं आपली पासिंगची अपॉइंटमेंट घ्या, शासनाची फी भरा. आणखीन मग तुम्हाला कुठल्या दिवशी बोलवलेलं आहे, ट्रॅकवरती टायमिंग मिळालेला आहे, त्या टायमिंगला त्या वेळेला तुम्ही पासिंग करायला आपलं वाहन सुस्थितीत करून घेऊन जावा. आणि मग गाडी पासिंग झाली की 48 तासानं तुम्ही ते ऑनलाईननं फिटनेस काढायचं आहे. त्या फिटनेसवरती कुठलीही RTO अधिकाऱ्याची सही वगैरे काहीही नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली त्याचं नाव असतं आणि पुढील आपली इन्स्पेक्शनची डेट असते. आणि त्यासाठी मग तुम्हाला ऑनलाईनच ते फिटनेस काढायचं आहे. तुमचा फिटनेस काढताना आपण जे गाडी पासिंग करताना अपॉइंटमेंट घेतलेली होती त्या अपॉइंटमेंट पावतीचा नंबर टाकायचा, गाडी नंबर टाकायचा आणि मग आपणाला OTP येईल. OTP आला की ते फिटनेस शो होणार आणि ते फिटनेस QR कोडवाला आहे ते काढून घ्यायचं आणि तेच वाहनात ठेवायचं. कारण आता रिक्षाचं जर पासिंगचं बघितलं तर 1500, 1600, 1800 रुपये हे घेत असतात. फक्त 600 रुपये फी आहे. रिक्षावाल्यांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. स्वतःचं काम हे स्वतः कसं करायचं हे प्रत्येकानं आता केलं पाहिजे. RTO अधिकारी काय पैसे हे खातच असतात.
पण आता त्यांना लगाम घालायचा आहे या पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं. आणि आता खिडकीवरतीच प्रत्येकानं कामं करायचे. आणि आता प्रत्येकानं ह्या ऑनलाईन फंक्शनमुळं सर्वांना अधिकार मिळालेला आहे की ऑनलाईननं तक्रार करायची. समजा तुमची गाडी पासिंग झाली आणि जर त्यानं 10-12 दिवस फिटनेस जोडलं नाही तुमचं, 48 तासाच्या नंतर तुम्ही ऑनलाईननं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, परिवहन सचिवांना, परिवहन आयुक्तांना किंवा तुम्ही मुख्य सचिवांना सुद्धा ईमेलद्वारे तक्रार करू शकता की मी ह्या दिवशी गाडी पास केलेली होती, माझं फिटनेस जोडलं नाही अजून, त्या अधिकाऱ्यावरतीच कारवाई करा. आणि ज्या वेळेला आपण वाहन पासिंग करतो त्यावेळेला अधिकारी तिथं पासिंग करतो तर त्याच्या खिशाला नेम प्लेट असते, ते नेम त्याचं नाव बी वाचून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या अर्जात लिहिता येईल, मेलमध्ये लिहिता येईल, हा हा अधिकारी होता ह्या ह्या RTOचा. तर कारवाई तर ह्यांच्यावर झाली पाहिजे. आता जर काही कुणा लोकांना फॉर्म भरता येत नसतील तर जागोजाग आता गल्लीबोळातनी सुद्धा फेसलेस टेबल चालू होतील. आता लोकांना कळू लागलेलं आहे की बाबांनो शासनाचे सर्व अर्ज हे ऑनलाईनच भरायचे आहेत. त्याच्यामुळं आपापल्या विभागातनंच आधार OTPद्वारे हे काम होतं. आता कितीतरी लोक म्हणतात RTOमधला आमचा नंबर, ते गुरुचे नंबर आहेत, कोण बी कुठला बी नंबर डालतं. आणि आपापले जे RTOमध्ये जे नंबर आहेत ते स्वतः जाऊन तुम्ही सिलेक्ट करा की त्यावरतीच OTP येणार आणि लोकेशन ट्रॅक आहे, म्हणजे तुमच्याच एरियातनं तो अर्ज भरायचा आहे. त्या RTOचं तोंड बघायचं नाही, RTOला जायचं नाही. आणि ऑनलाईन फंक्शनच्यामुळे ही कामं होत असतात आणि हीच कामं करायची आहेत. RTOवाल्यांना लगाम घालायचा आहे. तक्रारी मात्र प्रत्येकानं करायच्या आहेत. दररोजच्या 100, 200, 400 तक्रारी महाराष्ट्रातून गेल्या पाहिजेत, प्रत्येक RTOच्या गेल्या पाहिजेत. हे कामच करत नाहीत आणि ह्यांना चांगला ह्या फेसलेस सेवेनं झटका द्यायचा आहे, हे कुणीही विसरायचं नाही. तेवढंच काम आता प्रत्येकानं करायचं आहे. जरी तुम्हाला कुठला अर्ज भरता नाही आला तर तक्रार मात्र करायला कुणीही विसरू नका. मेलद्वारे तक्रार करायची आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, कुणालाही तक्रार करा, पण ह्यांना सस्पेंड करा आणि ह्यांची चौकशी करा. हे काम व्यवस्थित करत नाही तर माझं हे काम आहे, मी काम केलं तरी मला एवढ्या चकरा मारायला लावतात, हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं तक्रार करा, तक्रार करा, मेल करा, मेलद्वारे ही तक्रार करायची आहे. आयुक्तांना करा, सचिवांना करा, मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा. घर बसल्या आपली कामं करायची आहेत. पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा, पेपरलेस सेवा, पेपरलेस सेवा. आपलं काम, स्वतःचं काम आपणच करायचं आहे आपल्याच मोबाईलवरून. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.